दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेचे उमेदवार कोण असेल हे शिवसेनेचे पक्षप्रमुख ठरवायचे. राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असेल हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष ठरवायचे. पण आज दोन हजार चोवीसला Shivsena राष्ट्रवादीचे उमेदवार ठरवायचा असेल तर शिंदे अजितदादांना भाजपची परवानगी घ्यावी लागते. याचा अर्थ Shivsena राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असेल हे मोदी शाह ठरवतात. अमित शहांनी बंद दाराआड शिंदे अजित पवारांना सुनावले, जे मिळते ते गप्प बसून घ्या, पक्षचिन्ह जरी तुम्हाला भेटलं असेल पण तुमची लायकी काय आहे हे आम्हाला माहिती आहे. कपिल जमदाडे म्हणतात, ज्यांना स्वतःच्या जागा वाचवता येत नाहीत ते साहेबांची Shivsena वाचवणार म्हणे.
उद्धव साहेब वारंवार एक गोष्ट सांगतात, मला दया वाटते. उद्धव साहेब वारंवार म्हणतात मला दया वाटते त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची, कीव येते मला, कारण तुम्हाला आता या सगळ्या आयारामांची हाजी हाजी कशी करायची, यांच्या सतरंजा कशा उचलायच्या, या सतरंजा उचल उचलण्यामध्ये एक एक्सपर्ट कसं व्हायचं, तरबेज कसं व्हायचं, यासाठी तुम्हाला आता शिकवण्या लावाव्या लागतील. महायुतीच्या जागा वाटपांच्या बाबतीत चर्चा चालू आहे तीही अकोल्यामध्ये. विचार करा, आता अजित पवार टोळीने किंवा शिंदे गटाने किंवा शिंदे टोळीने म्हणा, गटही नाही तो, यांनी कुठले उमेदवार द्यावेत, ते उमेदवार कुठल्या चिन्हांवर लढतील, जी चिन्ह मागवून घेतलीत ना चुनाव आयोगाकडनं त्या चिन्हांवर लढतील की कमळावर लढतील, या सगळ्यांच्या बाबतीत तिथे चर्चा चालू आहे. ज्यावेळेस Shivsena भारतीय जनता पक्षाची युती होती, शिवसेनेचा शिवसेनेचा जो कोणी उमेदवार असेल तो Shivsena ठरवायची, भारतीय जनता पक्ष आपला उमेदवार ठरवायची आणि Shivsena शिवसेनेचा उमेदवार ठरवायची. आज हे शिंदे टोळी स्वतःला ते बुरखे घातलेत त्यांनी आणि ते असे मास्क लावलेत, Shivsena नावाचे, धनुष्याच्या नावाचे जे मास्क लावलेत, तुम्हाला तुमचा उमेदवार ठरवायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला परवानगी घ्यावी लागते, ते अप्रुव्हल घ्यावं लागतं त्या अमित शहांचं की माझा उमेदवार हा असेल, साहेब घेऊ का मी याला, साहेब याला उमेदवारी देऊ का साहेब. ही नावं चिटकवलीत तुम्हाला फक्त, हे बुडबुड आहेत, फुटणार, फार लवकर फुटणार. भारतीय जनता पक्षाच्या जवळपास पस्तीस ते सदतीस जागांपर्यंत जागा ठरलेल्या आहेत. मग आता स्वतः लढवायच्या किंवा ह्यांच्यातलं घेऊन कमळावर लढवायच्या, पण कमळाच्या चिन्हावर जवळपास पस्तीस ते सदोतीस जागा ह्या लढल्या जाऊ शकतात. मग विचार करा, मग ह्यांच्याकडे राहिलं काय? जास्तीत जास्त पस्तीस ते सदोतीस म्हटलं तर आठ आणि पाच तेरा, तेरा जागा. त्यामध्ये शिंदे टोळीकडे स्वतःकडे विद्यमान तेरा खासदार आहेत. आपल्याकडे आलेल्या खासदारांना तुम्ही आजही आश्वस्त करू शकत नाही, कारण भावना गवळीची तडफड आम्ही पाहतोय. त्यानंतर आम्ही तडफड पाहतोय राहुल शेवाळेची. अशा अनेक तुमच्या खासदारांची आम्ही तडफड पाहतोय, त्यांना त्यांच्या वाशिम वाशिम यवतमाळ असेल, हे नाशिक असेल, अशी अनेक उदाहरणं आहेत. यांच्या तडफडी आम्ही पाहतोय की आम्ही ही काय चूक करून बसलो.
आज त्यांना त्यांची खासदारकी मिळेल की नाही ती जागा फक्त लढवण्यासाठी, जिंकणं दूर राहिलं, जिंकणं हा पराभव पराभव किंवा विजय हा नंतरचा भाग राहिला, पण ती जागा तरी मागून दाखवा. तुम्हाला सात ते आठ जागा सुटण्याची शक्यता आहे. मग या तेरा जणांचं पुनर्वसन कुठे होणार हा साधा प्रश्न आहे. अमित शहांनी यांना बंद दाराआड काय तंबी दिली माहितीये तुम्हाला? जे मिळतंय ते गप गुमान घ्यायचं. तुमची लायकी काय आहे हे तुम्ही बाहेर जरी वेगळं दाखवत असाल तरी आम्हाला माहितीये तुमची लायकी काय आहे. तुमची नावं, तुमची चिन्ह कुणाच्या आदेशावर टिकलेली आहेत हे विसरू नका. सध्याची घडी अशी आहे, जागा मागच्या वेळेस किती होत्या, अगोदरच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला किती जागा मिळाल्या होत्या तुमच्या मूळ पक्षाला, ते गणित आता लावू नका. तो काळ गेला, ती वेळ गेली आणि माणसंही बदलली. तुम्ही ते नाही आहात. म्हणजे एकनाथ शिंदे तुम्ही काही मातोश्री नाही आहात जिथे आम्ही स्वतः जायचो. तुम्हाला जे मिळतंय ते घ्यावं लागेल. तुमचे अजूनही निकाल लागायचे बाकी आहेत. हे जागांसाठी भांडा भांड्या करू नका. तुमचे हे गट आहेत, तुमच्या हे टोळ्या आहेत, ज्याला आम्ही नाव देऊ केलेलं आहे. आम्ही तुम्हाला Shivsena नाव अधिकृत देऊ केलेलं आहे, आम्ही तुम्हाला अधिकृत चिन्ह देऊ केलेलं आहे. सुरुवातीची यांची बोलणी आठवा तुम्ही. सुरुवातीच्या बोलण्यांमध्ये काय चाललं होतं? बत्तीस बारा चार असा फॉर्म्युला असेल, बत्तीस बारा चार. सुरुवात म्हणजे जास्त सुरुवातीचं नाही म्हणते, अगदी तीन चार महिन्यांपूर्वीपर्यंत हा भारतीय जनता पक्ष आपल्या पंचवीस जागांवरून बत्तीस जागांपर्यंत पोहोचला होता. आता नवीन फॉर्म्युला काय सांगतोय? सदोतीस आठ चार, सदोतीस जागा. आणि तुम्हाला आठवत असेल, मला देवेंद्र फडणवीसांचे ते बोल अजूनही कानामध्ये घुटमळतायत, ज्यावेळेस पत्रकार त्यांना छेडायचे, पुढच्या निवडणुका कुणाच्या नेतृत्वाखाली होणार. पण फडणवीस कसे, शेवटी ते फडणवीस आहेत, बोलण्यामध्ये माहीर आहेत ते. त्यांनी हा प्रश्न पलटवला आणि फडणवीस म्हणतायत सरकारचं नंतर पाहू, पण निवडणुका या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये होणार. तोवर मला वाटतं अजित पवार यांच्या सरकारचा भाग झाले नव्हते, तिसरी बायको आली नव्हती. आता जर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये निवडणुका होत आहेत, त्या नेतृत्वामध्ये त्या नेतृत्वाचेच जे तेरा खासदार आहे त्या खासदारांची काय दयनीय अवस्था झाली तुम्ही सर्वांनी पाहिलीत. अमित शहांसोबत किंवा अमित शहांच्या समोर ती रडवेली अवस्था झाली असेल, म्हणत असतील साहेब माझ्या तेरा खासदारांची तिकीट कापू नका, साहेब माझ्या तेरा खासदारांची तिकीट कापू नका. एकनाथ शिंदेची अशी अवस्था आहे. जे तेरा खासदार यांच्यावर भरोसा ठेवून गेले, शेवटी त्यांचीही ती कर्मच आहेत आणि ह्या कर्मांची फळं इथेच भेटणार. मी कालही सांगितलं तुम्हाला, कर्म ज्यावेळेस वसुलीला येतं त्यावेळेस कितीही मोठा वशिला असेल चालत नाही. कर्माची वसुली अगदी काटेकोरपणे असते, सगळं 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 उचलून नेतं, सारं नशीब उचलून नेतं कर्म ज्यावेळेस वसुलीला येतं. आणि तुमची कर्म अशी थर्ड क्लास लेवलची आहेत.
आता अमित शहानी यांना दिलेली आहे तंबी. आता ते अजित पवारांचंच घ्या, त्यांना तर मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता, तो देखील अजून आता ते सगळं सोडूनच द्या, कसला आहे मुख्यमंत्री कसलं काय. पण ह्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. शिंदेचे प्रवक्ते मी गेल्या दोन तीन दिवसांपासून कुठेतरी शोधतोय की ज्यावेळेसपासून अमित शहा या सगळ्या गोष्टी त्यांच्या येत आहेत बाहेर, त्या अकोल्याच्या हॉटेलमध्ये मला वाटतं तास दीड तास चर्चा झाली, एकाही शिंदे टोळीच्या प्रवक्त्याने किंवा एकाही अजित पवार गटाच्या प्रवक्त्याने कुठलंही अधिकृत स्टेटमेंट बाहेर दिलेलं नाही. इतकी घाणेरडी अवस्था. हे सारे प्रवक्ते बिळं इतकी खोल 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 उकरतील आणि त्याच्यामध्ये जाऊन लपतील. आता अशी घाणेरडी अवस्था या प्रवक्त्यांची झाली. कुणाला सांगणार? ही काळी तोंड कुठे लपवणार? लपवूच शकत नाहीत.
बाळासाहेब म्हणतात, लोकशाही टिकवण्यासाठी सर्वांनी महाविकास आघाडीबरोबर राहणे गरजेचे आहे. संदीप म्हणतात, मुख्यमंत्रीपदासाठी खासदारांचा, आमदारांचा बळी देणार मिंधे. रवी पांचाळ म्हणतात, एक पण जागा नाही दिली तरी चालेल, कारण ते फक्त हिंदुत्वासाठी गेलेत, याची तेहतीस देशांनी आणि ईडी सीबीआयने नोंद घेतलीय. भूपेंद्र चातुर्य म्हणतात, मिंधे संपला आता, केलेल्या पापाची शिक्षा मिंधेला नक्कीच मिळणार. श्याम नाईक म्हणतात, शिंदेंचा आणि अजितची जाग्यावर खोलून मारली bjpने. सुशील पवार म्हणतात, करेक्ट कार्यक्रम झाला शिंदे आणि दादा कंपनीचा, भोगा कर्माची फळे. चाळीस आमदारांच्या सह्यांचं पत्र खिशात घेऊन फिरत होता पठ्ठ्या, चार जागा घेऊन आलाय, दोन घरात दोन दारात. राजेश पाटील म्हणतात, तीन जागा देणार, पंचेचाळीस ठिकाणी प्रचार करून घेणार, बहुत नाइन्साफी. रणधीर भोईर म्हणतात, शिल्लक सेना बोलण्यापासून सुरू झालेला प्रवास कधी शिल्लक जागांवर येऊन थांबला हे यांना कळलंच नाही.